मायबाप सरकार, मायबाप सरकार, हे बघा, आमच्या फक्त शेतातच नव्हे, आमच्या फक्त शेतातच नव्हे तर गांडीत सुद्धा पाणी घुसलंय, गांडीत सुद्धा पाणी घुसलंय आणि आमचं जगणं नासलंय, आणि आमचं जगणं नासलंय. असं कितीदा मूर्ख ठरावं, असं कितीदा कितीदा मूर्ख ठरावं, जगून तरी काय करावं. बऱ्याचदा बऱ्याचदा वाटतं मरावं, पण तोट्यात जगण्याचा आता मात्र झालाय सराव, पण तोट्यात जगण्याचा आता मात्र झालाय सराव. इथं पिकलं तर नीट विकत नाही आणि विकलं तर नीट पिकत नाही. इथं पिकलं तर नीट विकत नाही आणि विकलं तर नीट पिकत नाही. देह शिनला, देह शिनला तरी जीव मात्र दमात नाही, शिनत नाही. जीव जास्तोर तो म्हणतो मला, जीव जास्तोर तो म्हणतो मला, उठ गड्या चल कर शेती. अरे देहाची झाली तर होऊ दे माती. आम्ही जगाचं पोट भरावं, आम्ही जगाचं पोट भरावं, स्वतः मात्र उपाशी मारावं. असं कितीदा कितीदा मूर्ख ठरावं, जगून तरी काय करावं. बऱ्याचदा बऱ्याचदा वाटतं मरावं, पण तोट्यात जगण्याचा आता मात्र झालाय सराव, पण तोट्यात जगण्याचा आता मात्र झालाय सराव. आम्ही अजून शेतीवर किती प्रेम करावं, आम्ही अजून शेतीवर किती प्रेम करावं. पुन्हा पेरावं पुन्हा जिरावं, पुन्हा पुन्हा पेरावं पुन्हा पुन्हा जिरावं. हयातभर मरमर करावं, हयातभर मर मर करावं, तरी फायद्यानं दुसऱ्याच्या घरी पाणी भरावं, तरी फायद्यानं दुसऱ्याच्या घरी पाणी भरावं, आणि तोट्यानं मात्र आम्हाला चित्त चित्त मारावं. असं कितीदा कितीदा मूर्ख ठरावं, असं कितीदा कितीदा मूर्ख ठरावं, जगून तरी काय करावं. बऱ्याचदा बऱ्याचदा वाटतं मरावं, पण तोट्यात जगण्याचा आता मात्र झालाय सराव, पण तोट्यात जगण्याचा आता मात्र झालाय सराव. मायबाप सरकार, मायबाप सरकार, करून आम्हाला मरणाच्या तोट्याच्या हवाली, करून आम्हाला मरणाच्या तोट्याच्या हवाली. छळ छळ छळतोय हा पाऊस नावाचा मवाली. मायबाप सरकार, एकतर मदत करा, एकतर शेतकऱ्याला मदत करा, नाहीतर सांगा आम्हाला खुशाल मरा, खुशाल मरा, खुशाल मरा.